Solapur Hyderabad रोडवरील रूपा भवानी मंदिराजवळील सोलापूर टेक्स्टाईल समोर भीषण अपघात झाला. डी मार्ट समोरील रोडने शेळगीकडे जाणाऱ्या दुचाकीला हैदराबाद रोडहून पुण्याकडे जाणाऱ्या जीपने जोरात धडक दिली. यात दुचाकीवरील दोन्ही महिला रस्त्यावर पडल्या. रोहिणी सुरेश पुप्पल वय पंचेचाळीस राहणार शेळगी या गंभीर जखमी झाल्या असून अपघातात त्यांचा मृत्यू झाला. तर उषा नारायण भागे वय अडतीस राहणार लोहारा जिल्हा धाराशिव या जखमी झाल्याची माहिती जोडबाई पेठ पोलिसांनी दिली. बुधवारी दुपारी दुचाकीवरून एम एच तेरा सी सी पस्तीस एकोणसत्तर रोहिणी पुप्पल व उषा वाघे या दोघी शेळगीकडे जात होत्या. त्यावेळी रूपाभवानी मंदिराकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील सोलापूर टेक्स्टाईल्स दुकानासमोर हैदराबाद रोडकडून भरधाव येणाऱ्या जीपचे समोरील टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. त्यात जीप महामार्गाच्या दुभाजकावर चढला व सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या व सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या दुचाकीला धडकली. यात दोन्ही जखमी महिलांना सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण जीपच्या धडकेत दुचाकीवरून जोरात रस्त्यावर पडलेल्या रोहिणी पुप्पल या गंभीर जखमी झाल्या होत्या. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. जीप चालकाविरुद्ध जोडबाईपेठ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.